नमस्कार सर.
बोला.
नमस्कार जी, बोला.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सर, माझा प्रश्न सगळ्या स्त्रियांबाबतीत आहे आणि थोडासा वेगळा पण आहे.
ओके. ओके.
कदाचित या मंचावरती कोणी विचारलाही नसेल हा प्रश्न.
वा,
<laughs>
काही घटक असा असतो सर समाजामध्ये आपल्या की त्या स्त्रियांना ते बोलण्याची किंवा तिच्या गरजेची विषयी फारशी कोणी दखल घेतली जात नाही किंवा ती गरज असावी, पण स्त्रियांना जर ह्या गोष्टी मिळत नसेल काही कारणाने, काही असाही भाग असतो जो या आरोग्यापासून किंवा या सुखापासून वंचित असतो, तर त्या स्त्रियांच्या मानसिक परिणामावर आणि आरोग्यावर काय परिणाम होतो हे तुम्ही ह्या मंचाद्वारे सांगावं सर सगळ्या स्त्रियांना, आणि त्याची किती गरज आहे तेही तुम्ही सांगावं अशी माझी इच्छा आहे
हा, बरोबर.
नक्कीच नक्कीच द्रौपदीताई, सगळ्यात आधी तुमचं विशेष अभिनंदन, कारण की स्वतःसाठी आपल्या पार्टनरसाठी बरेच जण प्रश्न विचारतात, पण सगळ्या समस्त स्त्रियांसाठीचा तुम्ही हा जो प्रश्न विचारलाय त्याच्यासाठी तुमचं मनापासून अभिनंदन.
सर.
आणि तुम्ही किती सजग आहात माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी, समाजातल्या सगळ्या स्त्रियांसाठी, त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन सर.
हा इतका मोठा प्रश्न आणि खरंच मी त्यांचं मनापासून अभिनंदन कौतुक का करतो, लाखो भगिनीच्या मनात हा प्रश्न आहे.
नक्कीच.
बऱ्याचदा काय होतो, काही कारणामुळं तुम्ही विचार करा, दोन्ही जोडीदार सोबत शंभर वर्ष राहणं शक्य आहे का? कधी मेल असो, फिमेल असो, पुरुष असो, स्त्री असो, कधी मागं पुढे होऊ शकतं, अनबन होऊ शकते, सेपरेशन होऊ शकतं किंवा काही आजार होऊ शकतो.
येस,
आणि मग अशा वेळेस काय करायचं सांगूया आपण.
नक्कीच.
हे बघा, आपल्या शरीराला ऑक्सिजनमध्ये येणं किंवा ऑक्सिजन बाहेर जाणं हे रुटीन प्रोसिजर झाली. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकत नाही की माझा आता थोड्या वेळापुरता हा ऑक्सिजन बंद करू आपण, किंवा थोड्या वेळापुरतं ही लाळ येणं बंद करू आपण, किंवा थोड्या वेळासाठी अश्रू बंद करू आपण. आपली जी कल्चरल फ्रेम आहे, मर्यादा आहे, काय त्याचं time, place, person, condition, culture, safety, consenting, आपला ओन ओन आणि नॉन इन्फेक्टेड ओन पार्टनर. बऱ्याचदा काही अशा केसेस येतात की एखाद्याचा पार्टनर दूर गेलेला असतो, मग अशा वेळेला शरीराला कळतं का तो पार्टनर दूर गेला? नाही कळत. मग त्याला जी लागणारी गोष्ट आहे ती मिळणं आवश्यक असतं. तर बऱ्याचदा आपल्याला आपला सामाजिक व्यवस्थेमध्ये काही ब्युरो असतात, मॅरेज ब्युरो आहेत, त्या ठिकाणी जे वधूर आहेत किंवा बऱ्याचदा विधवा आहेत किंवा जे सिंगल आहेत किंवा जे अनमॅरिड किंवा जे सेपरेटेड आहेत यांचं प्रोफाईल मॅच करून त्यांची कन्सर्न घेऊन, मी पहिलं महत्त्वाचं सांगतो, तुमचे इन्व्हेस्टिगेशन एकमेकाचे करून घेणं आणि नंतर तुम्ही तुमच्या ज्या रिक्वायरमेंट आहेत त्यासाठी परत तुम्ही समाजाच्या प्रोसिजरनी बंधनात घेऊन तुमचं आयुष्य एन्जॉय करू शकता. पण कुठल्याही परिस्थितीत तुम्ही इंडिव्हिज्युअल एकटे असाल तर तुमचं शतायुष्य होण्यासाठी, आयुष्य सुदृढ राहण्यासाठी आणि ॲक्टिव्ह राहण्यासाठी त्या दिलेल्या मर्यादेत राहून तुम्ही नक्कीच तुमच्या नवीन जोडीदारासोबत देखील तुमचं आयुष्य पुढं कंटिन्यू करू शकता. मला वाटतं आता.